नमस्कार शेतकरी बांधवांनो, संध्याकाळच्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतीविषयी नवनवीन योजनांविषयी आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया. बच्चू कडू यांचा दिव्यांग कल्याण मंत्रालय अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा. मंत्रालयाचे काम सुरू होऊन न होऊन निधीसुद्धा मिळाला नाही म्हणून नाराजी. दुसरी बातमी बघूया. गडचिरोली चंद्रपूर वनवृत्तांत आदिवासीच्या 14 पदांची भरती 6 व 7 जानेवारीला होणार परीक्षा. त्यानंतर पुढील बातमी बघूया. 20 लाख शेतकरी महिला नावडत्या बहिणी, DBT नमो योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या लाडक्या बहिणी योजना हप्त्याला मुकणार. पुढील बातमी. म्हाडाच्या विजेत्यावरील सेवा शुल्काचा भार कमी, एकनाथ शिंदे यांची महत्त्वाची माहिती, पदभार त्यांनी स्वीकारला. लाडकी बहीण योजनेतील पात्र महिला वंचित राहू नयेत, हायकोर्टाचे सरकारला निर्देश. त्यामुळे आता पुढे काय सरकार करणार याकडे लक्ष. 12 तासाहून अधिक ड्युटीमुळे पोलिसांवर ताण. 33,000 पदे रिक्त, तातडीने भरती करण्याची अनेक संघटनांची मागणी. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या संध्याकाळच्या बातम्या. अशाच बातम्यांसाठी व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.